आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
कल्याण लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार वैशाली दरेकर राणे कांबा, वरप, मारळगाव येथील घरोघरी जाऊन मतदारांशी भेटले. यावेळी कार्यकर्त्यांनी बाईक रॅली देखील काढली. तसेच स्थानिक नागरिकांमध्ये बदल घडवण्यासाठी आपल्या लाडक्या अभ्यासू तरुण तडफदार लढवय्या उमेदवाराला आशीर्वाद देण्यासाठी आतुरतेने वाट बघत होते.
आपण नगरसेवकाचं इलेक्शन नाही लढत आहे, आपल्याला पुढे पण जायचंय ना.
नाही नाही, इकडनं चला.
इकडनं, इकडनं. नमस्कार, नमस्कार. मशाल लक्षात असू दे.
आम्ही शिवाचे सैनिक, शिवाचे
चलो ना.
आम्ही शिवाचे सैनिक.
हे भगवे आमचे रक्त तू संत हिंदवी बाळा.
हा, यशस्वी होणार तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
एक फोटो घ्या ना, एक.
सर्वांना या.
दर्शन या ना.
या, या, या.
घेऊ दे त्यांना, पुढे होते.
हा, चला, चला.
दादा, ये ना. या, ये.
असं करेल छोटं.
दिलंय परमेश्वरला संतोष.
तुम्हाला सांगेन मग माझं काय.
मशाल, मशाल. आपलं मशाल, मशाल, मशाल. मशाली समोरील बटन दाबून वैशाली ताईंना प्रचंड बहुमताने निवडून द्या.
ठीक आहे, हे आहे ना, यांनी येईल ना.
बरोबर, काय प्रतिक्रिया होते?
आज आम्ही मारळ, कांबा, वरप आणि कुठलं होतं एक या ठिकाणी आमची बाईक आणखीन रथामधनं रॅली झालेली आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. लोक उत्स्फूर्तपणे समोरून आम्हाला सांगतात की आम्ही मशालीलाच मतदान करणार आहे. काही काही वेळेला आम्ही चिन्ह सांगायला जायच्या अगोदरच लोक म्हणतात आम्हाला माहिती आहे मशाल चिन्ह आहे आणि आम्ही मशालीला मतदान करणार आहे. कुठेही दहशतीचं वातावरण नाही आहे आणि यांच्या दहशतीला कोणी आम्ही भीक पण घालत नाही आहे. आम्ही घाबरत नाही यांच्या दहशतीला.
गटात जे सामील होतात असं बोलले जातं.
कसं आहे माहिती आहे का, दबाव तंत्र आहे ना, हे दोन्ही बाजूनी असतं. म्हणजे जे शिंदे गटात सामील होत आहेत ना किंवा जे अगोदर सामील झालेले आहेत ना, ते सुद्धा आतून आमच्या बाजूनीच आहेत. हे त्या शिंदे गटांनी पण समजून घ्यावं. त्यामुळे त्यांनी या भ्रमात राहू नये की ते लोकांना घेऊन जात आहेत म्हणजे ती लोकं त्यांच्याच बाजूने गेलेत. अशा कुठल्याही दबाव तंत्राला आम्ही भीक घालत नाही आहे. परंतु जे गेलेले आहेत ना, ते सुद्धा मनाने आमच्याकडेच आहेत आणि ते सुद्धा मशालीलाच मतदान करणार आहेत. त्यामुळे यावेळेला शिंदेंचा धुव्वा उडणार आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये पोहोचणार. नाही, मला हे बघा कल्पना आहे, आज आम्ही महिना होऊन गेलेला आम्हाला, आम्ही प्रचार करतोय, लोकांच्या गाठीभेटी घेतोय, लोकांचा उत्तम प्रतिसाद आहे. मला असं वाटतं ही जी 2024ची लोकसभेची निवडणूक आहे, ही निवडणूक आता जनतेने त्यांच्या हातात घेतलेली आहे. जनतेने मनावर घेतलेलं आहे की यावेळेला गद्दारीला गाडणार आहे जनता आणि शिवसेनेची मशाल आहे ती लोकसभेमध्ये पेटणार आहे. आणि मला खात्री आहे, लोक स्वतः येऊन आम्हाला सांगतात की आम्ही यावेळेला मशालीला मतदान करणार. त्यामुळे मला सर्व लोकांना सांगायचं आहे की यावेळेला 20 मे रोजी तुम्ही मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि जेवढे जेवढे उमेदवार उभे आहेत महाविकास आघाडीचे त्यांना विजयी करा, हीच माझी विनंती आहे सर्व नागरिकांना.